नमस्कार, सोने खरेदी करत असाल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. ऐन लगनसराईमध्ये सोन्याचे दर भरपूर घसरलेले आहेत. आजचे सोन्याचे दर तुम्ही पाहू शकता. बघा, पुण्यामधील हे आजचे सोन्याचे दर आहेत. पुण्यात चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव तसेच बावीस कॅरेट आपण दोन्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, चोवीस कॅरेट तसेच बावीस कॅरेट. तर येथे पाहू शकता, दहा ग्रॅम सोन्याचा बघा चोवीस कॅरेटचा भाव आहे शहाऐंशी हजार. किती? दहा ग्रॅम सोन्याचा चोवीस कॅरेट शहाऐंशी हजार सहाशे तीस आणि सोन्याचा भाव बा बावीस कॅरेटचा शहाऐंशी हजार सहाशे. बघा, दोन्ही चोवीस कॅरेटचे दाखवत आहे, मात्र बावीस कॅरेटचे दर याच्यापेक्षाही कमी आहेत. आपण बावीस कॅरेटचा पण दर यामध्ये पाहू पाहू शकता. इथे बावीस कॅरेट सोन्याचा दर आपण इथे हे पहा, तर एकोणऐंशी हजार चारशे दहा रुपये हा प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर आहे. आणि हा कुठे आहे तर पुणे, नागपूर, नाशिकमध्ये दे हा सोन्याचा दर बावीस कॅरेटचा किती आहे? एकोणऐंशी ते ऐंशी हजार दरम्यान बावीस कॅरेट आहे. तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर हा शहाऐंशी हजार सहाशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम असा आहे. तर ही ग्राहकांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, तसेच खूप दिलासा देणारी बातमी आहे की ज्या सोन्याचा भाव घसरलेले आहेत, कारण अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार युद्ध सुरू असल्यामुळे तसेच भारत पाकिस्तान युद्ध कधी होण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे काय होत आहे, सोन्यामध्ये गुंतवणूक कमी झालेली आहे. त्यामुळे सोन्याचे भाव काय होत आहेत, कमी होत आहेत. तर ही सोने खरेदी करणाऱ्यासाठी खूप महत्त्वाची आणि तसेच खूप दिलासादायक आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.